खूप खुश आहेत. इलेक्शन पुरती लाडकी बहीण नाही आहे, आश्वासन नाही तर मी ते करून दाखवणार. बीजेपी कभी हटेंगी भी नहीं और कभी झुकेगी भी नहीं.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे APALA VIDARBHA LIVE मध्ये मनपूर्वक मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती राजकारण चालू आहे, घडामोडी चालू आहेत आणि आपण WASHIM जिल्ह्यामध्ये आहोत आणि वाशिमच्या शहरामध्ये फिरत आहोत. प्रभाग क्रमांकाच्या उमेदवारांची चर्चा सुद्धा करत आहोत आणि आता सध्या आपण जनतेचे काय प्रश्न आहेत, जनतेचे काम झालेत का, पाण्याचे प्रश्न असतील, विकासाचे प्रश्न असतील, गटार नाल्या अनेक प्रश्न पडले, जे मला पडले ते तुम्हाला सुद्धा सांगणार आहे. आणि राजकारणात आपण तर बघितलंय राजकारण कशा पद्धतीने चालू आहे, जनता कशी साथ देते, त्यासाठी आपल्या बरोबर आहे प्रभाग क्रमांकाचे उमेदवार शारदाताई आणि दुसरे आपले सतीश दादा यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तर आपल्या बरोबर आहेत उमेदवार शारदाताई खंडारे आणि नगरसेवकसाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रचाराची धावपळ चालू आहे, दगदग चालू आहे, प्रचार चालू आहे, रॅली चालू आहे आणि तसेच खंडारे सतीश खंडारे सर सुद्धा आपल्या सोबत आहोत. म्हणजे एक पत्नी पती बी पत्नीला साथ देत आहे, पत्नी बी पतीला साथ देत आहे आणि त्यांचं समीकरण खूप छान चालू आहे आणि राजकारणात बी त्यांचं गोडवा तितकंच आहे. मागच्या बारीने तुम्हाला तर मी सगळी ओळख करून दिलेलीच आहे. डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया. सर, नेमकं प्रचाराची रणधुमाळी कशी चालू आहे, विकासाचे काय काय मुद्दे आहेत तुमचे, सगळे एक खट्या स्पष्टपणे सांगून टाका.
विकासाचा माझा एकच मुद्दा आहे, ज्या वार्डामध्ये मी उभा आहे प्रभाग क्रमांक 9, माझी मिसेस शारदा सतीश खंडारे, त्या वार्डामधले मुद्दे तिथं तर एक तर विषय असा आहे की पूर्ण गरीब लोक आहे तिथं. सर्वात मेन मुद्दा त्याचा घरकुलचा विषय आहे.
हा, आपण मला घेतला
हो, ते घरकुलचा विषय असा आहे की त्याचा काही डॉक्युमेंटचा विषय आहे तर तो सर्वच आपण क्लिअर करू, त्याबद्दल तर काही शंका राहिली नाही. बाकी त्याच्यामध्ये खूप 2-4 एरिया आहे, एक आंबेडकर नगर आहे, नागसाब बाबा एरिया आहे, एक बुरापुरा आहे, एक आपलं एक जवाई नगर आहे, एक लहुजी नगर आहे, एक राम मंदिरच्या पाठीमागचा भाग आहे. खूप गरीब एरिया आहे तिथं नाही रस्ते नाही, नाले नाही, खूप लोक याच्यामध्ये राहत आहेत तिथं. तर माझी हीच इच्छा आहे, अगर मला प्रभाग क्रमांक 9च्या लोकांना निवडून दिला शारदा सतीश खंडारे आणि शेख अलीला, तर 100% त्या एरियामधले सर्वच विकास आपण करू. विशेष म्हणजे त्या त्या आमच्या प्रभागामध्ये 9 मधले रस्ते खूप खराब आहे आणि सर्वात मेन रस्ता आमचा छत्रपती शिवाजी महाराज चौकामधलं खूप खराब आहे. तर आता त्याबद्दल तर मी आता प्रभागमध्ये 9 मध्ये निवडून येणारच आहे, काही शंकाच नाही, आम्ही दोघं येणार आहे. आणि आमचे केंद्रे साहेब आहे नगराध्यक्ष, त्याचा काही विषयच नाही, तो बी सर्व समाजामध्ये सर्व चांगला आहे, वातावरण खूप आहे.
बर, नक्कीच.
तर त्याबद्दल आम्हाला तर काही शंकाच नाही. तर सर्वात जास्तीत जास्त मी लोकांची जे रोडापासून लोकांचं जे परेशानी आहे तर ते 100% आम्ही दूर करणार आहोत. आमचे WASHIM Lok Sabha विधानसभाचे आमदार साहेब बी आहे शामभाऊ खोडे, त्याबद्दल आम्ही सर्वांना घेऊन ते सर्वात जास्तीत जास्त ते रोडचं काम करू. आणि दुसरं छत्रपती शिवाजी महाराजचं जितकं सौंदर्यीकरण होऊ तितकं जास्तीत जास्त तो एरियाला चांगला करू आपण.
नक्कीच. तुम्ही पण हे मगाचेच मुद्दे सांगितले होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, याच्या व्यतिरिक्त काही मुद्दे आहेत का?
बस माझ्या वार्डातलं जेवढं जे काम आहे ते मी 100% पूर्ण करणार आहे.
क्या बात आहे. म्हणजे तुमच्या वार्डातले जे जे काम आहेत ते तुम्ही 100% पूर्ण करणार आहेत अशी तुम्ही शब्द दिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या बरोबर आहेत आता उमेदवार शारदा ताई. शारदा ताईंचा आपला विदर्भ लाईव्ह मध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करूया. ताई, सहर्ष स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
नमस्कार, कशा आहात?
खूप छान आहे.
बर, कशी काय प्रचाराची धावपळ चालू आहे?
प्रचार अगदी जोरात चालू आहे आणि भारतीय जनता पक्षाचा आम्ही प्रचार घरोघरी जाऊन करत आहोत.
बर, काय म्हणताय, महिलांमध्ये जाताय, काय महिलांचे काय अनुभव येत आहेत, काय बोलतायत महिला?
महिला खूप खुश आहेत. त्यांना आपला देवाभाऊ, आपले मोदी साहेब त्यांना लाडकी बहीण योजना चालवून प्रत्येकांचे जे प्रश्न असतात छोटे छोटे ते प्रश्न, सुरक्षितता ह्या सगळ्या मुद्द्यांवर काम करत आहेत. बरेच लोक म्हणतात की 1500 रुपयात काय होते, पण एका गृहिणीला जेव्हा विचारलं आपण की 1500 रुपयात काय होते, ती चांगल्या पद्धतीने सांगू शकते. तर मला नाही वाटत की 1500 रुपये हे आमच्यासाठी, आमच्यासारख्या गृहिणीसाठी कमी आहेत. तर जेही आमचे लाडके मुख्यमंत्री साहेब आणि लाडके पंतप्रधान आपले जेही स्कीम्स, योजना राबवत आहेत त्या सगळ्या आपल्या जनतेसाठी आहेत. आणि त्या माझ्या वार्डामध्ये जेवढीही जनता आहे, जेवढीही नागरिक आहेत, त्या सगळ्यांना मी त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
ताई नक्कीच, पण विरोधकांनी अशी हूल उठवली आहे की लाडकी बहीण फक्त इलेक्शन साठीच वापरली जाते, इलेक्शन पुरतीच मर्यादित आहे लाडकी बहीण, मग याच्याकडे कसं बघताय?
नाही नाही, ही त्यांची चुकीची समजत आहे, कारण इलेक्शन पुरती लाडकी बहीण नाही आहे. लाडकी बहीण ही नेहमी राहणार आहे. हे फक्त मीच नाही म्हणत, तर आपले मोदीजी, आपले मुख्यमंत्री साहेब, सगळे हे उच्च पदाधिकारी म्हणतात की लाडकी बहीण कधीही बंद होणार नाही, जेणेकरून आपल्या ज्या माता भगिनी आहेत, ज्या बहिणी आहेत, त्यांना कधीही जगण्यासाठी अडथळा नाही येणार.
हा, बरं, नाही, एकंदरीत निश्चित सांगा ताई, आता तुम्ही राजकारण म्हणलं की काय अहवाल द्यायचे असतात, तुम्ही काय आश्वासनं दिले जनतेला?
आश्वासन नाही तर मी ते करून दाखवणार.
हा, क्या बात आहे, करून दाखवणार डायरेक्ट.
मी पक्क. मी नगर प्रभाग 9 मधली अ गटातील अधिकृत नगरसेवक अधिकृत उमेदवार शारदा सतीश खंडारे. मी आश्वासन नाही देत, मी करून दाखवते. आणि सतीशजी तर आहेत सोबतच, तसेच आमचे सोबती अलीभाऊ शेख पण आहेत. तर ही आमची एक टीम आहे. आणि आमचे जे आमदार साहेब आहेत श्यामजी खोडे, तेही आमच्या सोबत आहेत. तर आम्हाला कुठेही कमी पडू देणार नाहीत ते. तर आमचे पूर्ण काम होतीलच हे मी सांगते. आणि मी असं सांगते की माझ्या नगरमध्ये बरेचसे रोड नाही आहेत व्यवस्थित लोकांना घरापर्यंत जायला, नाल्यांचे सांडपाणी त्यांच्या घरात जातात आजही पावसाळ्यामध्ये तर त्यांना खूप त्रास आहे.
आजही.
त्याच्यानंतर लोकांचे पक्के घर नाही आहेत, टिनांचे घर बांधलेले आहेत. बरेचसे असे प्रॉब्लेम आहेत नगरमध्ये. तर आम्ही ते सर्वे जेव्हा केला, आम्ही प्रचार केला, प्रचारामध्येच आम्ही सर्वे पण केलं, किती घर आहे, आमची जनता कशी चालत आहे, काय गरज आहे, हे खड्डे किती आहेत, आम्हाला काय काय करायचं आहे.
ते सोडवायचे बाकी आहेत.
आणि आमच्याकडून तात्पुरती सेवा जी होते आम्ही त्यांना ती दिली आहे. आणि जे पक्क काम आहे ते आम्ही नक्की नगरसेवक झाल्यावर त्यांना करणार आहे.
नक्कीच ताई, पण एकंदरीत राजकारण म्हणलं की आता कुठेतरी विरोधक आले, टीका टिप्पणी आले, मग आता विरोधकांचं टीका टिप्पणी पुन्हा महायुतीनेच कुठेतरी बंद केल्यामुळे कुठेतरी वाटतंय का त्रास होईल म्हणून?
नाही, कारण भारतीय जनता पक्ष जेव्हा काम करतो तर त्याच्यामध्ये पारदर्शकता असते. आणि पारदर्शकतेमध्ये मला तरी नाही वाटत की कुठेही लोकांना गुफीत ठेवून कामं करण्यात येतील. तर जे पण आपण कामं करू ते लोकांना दिसणार आहेत. तर इथे कधीही आपला कोणताही प्रश्न लोकांना, जनतेला राहणार नाही.
हा, पण आता महायुतीची तर आघाडी होती, आता इकडे बिघाडी झाली, मग आता परत इकडे धनुष्यबाणाचे उमेदवार राहिले, बीजेपीचे उमेदवार राहिले, मग कुठेतरी अडचण येऊ शकते का प्रभागामध्ये?
आपल्या साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय, जिथे गरज आहे तिथे युती होणार, जिथे गरज नाही तिथे युती नसली तरी चालेल.
हा, मग त्यांनी नगराध्यक्षासाठी बी उमेदवार द्यायला पाहिजे होता ना. असं कुठेतरी जाणून बुजून खच्चीकरण केलं जातंय का?
तर ते तर सध्या मी सांगू शकत नाही काय आहे तर.
बरं ताई, तुमच्या आता तुम्ही महिलांमध्ये फिरताय, काय म्हणताय का मागच्या 15 वर्षात विकास झालाय, काय झाले?
महिलांच्या तर अनेक अडचणी आहेत. जसं महिला म्हणतात की बा आता गरजे म्हणजे खूपच आपल्याला प्रोग्रेस करण्याची गरज आहे. वार्डामध्ये काही महिलांना अजूनही म्हणजे डॉक्युमेंटेशन समजत नाही. काहींचे घरकुलमध्ये किती डॉक्युमेंट पाहिजे ते त्यांना ते माहिती नाही, त्यांनी काढून सुद्धा ठेवलेले नाही.
तर मला तरी असं वाटते की त्यांना अडचण आहे आणि ते आपण पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच ताई. ताई, तुम्ही एक महिला आहात आणि आज महिला सुरक्षित नाही. तुमच्या बघितलं का महिलांवरती अत्याचार होतात, बलात्कार होतात. म्हणजे तुम्ही काय महिलांसाठी काय करणार आहात का निवडून आले तर? तुमच्या प्रभागामध्ये काय योजना आणणार आहेत का, रोजगार आणणार आहेत का महिलांसाठी?
बिलकुल. आपले जे पंतप्रधान मोदीजी आहेत त्यांच्या वेगवेगळ्या स्कीम आहेत ज्या अजूनही लोकांना माहिती नाही आहेत. माझ्या वार्डामध्ये तरी बऱ्याच लोकांना अजून माहिती नाही की कोणत्या योजनामध्ये आपण कुठे बसतो. जसं आपल्याला जर छोटे मोठे व्यवसाय चालू करायचे असेल घरात महिलांना, तर त्याच्यासाठी आपल्याला लोन भेटतोय पंतप्रधान, तर मुद्रा लोन योजना जी आहे तर त्याच्यामुळे त्या घरचं छोटं मोठं व्यवसाय चालू करू शकतात. जर मी नगरसेवक झाली वार्डामध्ये तर मी नक्कीच गृहिणींना आणि जेही व्यक्ती माझ्याकडे आलं कामासाठी तर त्यांना व्यवस्थित उत्कृष्ट दर्जाचं आणि चांगल्या पद्धतीचे काम जे ते करू शकतील असं त्यांना देण्याचा प्रयत्न करेल.
आता मला सांगा, तुम्ही कुठल्या प्रभागामधून उभे आहात?
मी प्रभाग 9 मध्ये उभी आहे.
प्रभाग 9 मध्ये पतींना मागच्या 5 वर्षात अपयश आलं तर अवघ्या 50 मतांनी ते पराभूत झालते. मग कुठेतरी वाटते का जनते कुठेतरी क्रोध आहे किंवा जनता याचा वचपा काढेल?
नाही, तो आता तो घोळ काय होता याच्यावर तर मी बोलू इच्छित नाही.
म्हणजे घोळ झालता का?
आता त्याच्यावर बोललेलं नकोच. आता आपल्याला काय करायचं याच्यावर बोललेलं म्हणजे चांगलं राहील. आणि कसं आहे की आता जनता पूर्णपणे बीजेपीशी आहे, आमच्या सोबत आहे, आमच्या पाठीशी आहे. तर मला तरी वाटते की नक्कीच जनता आम्हाला साथ देईल आणि प्रचंड मताने विजयी करेल.
पण तुमच्या विरोधकांनी तर टोला लावलाय, देश बचाव बीजेपी हटाव, देश बचाव बीजेपी हटाव, काय वाटतंय हे शक्य आहे का?
हे शक्यही नाही. जहां कहा जाता है कि बीजेपी है तो सब मुमकिन है, सुरक्षितता है, सब है, तो बीजेपी है तो सब कुछ है. तो बीजेपी कभी हटेंगी भी नहीं और कभी झुकेगी भी नहीं.
झुकेगी नाही. बरं, नक्की. एक शेवटचा प्रश्न विचारतो, आपले प्रचाराचे म्हणजे दिवसाचं शेड्यूल कसं असतं?
आता प्रचार म्हटल्यावर आता 2-3 दिवसच राहिलेले आहेत आणि आपण सकाळी प्रत्येक म्हणजे जिथे गरज आहे, ज्या वार्डामध्ये आम्हाला जायची गरज आहे तिथे आम्ही पहिले पोहोचतो. तिथल्या प्रॉब्लेम्स असल्या, समस्या असल्या आम्ही ऐकतो आणि त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जसे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही सांगतो की इथे असं असं पाहिजे आहे. त्याच्यानंतर आम्ही घरोघरी जाऊन त्या लोकांना आम्ही आपले जे आपल्या पक्षाचं जे पण आहे, ज्या योजना आहेत त्यांच्यासाठी, त्यांच्या हितासाठी जे पण ते करू शकत आहेत, आम्ही करू शकतो, तर ते सांगू इच्छितो त्यांना. आणि प्रचारामध्ये आम्ही फक्त त्यांना एकच करतो की आम्ही तुमच्या कामासाठी तत्पर आहोत, सक्षम आहोत.
ओके.
तर त्यांनी आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं.
नक्कीच नक्कीच तत्पर आहोत. ताईंनी सांगितलेलं आहे, प्रचंड बहुमताने विजय करावा. आपल्या लाडक्यासाठी सरांना जाता जाता फक्त एकच प्रश्न विचारा, सर तुम्हाला काही जनतेला आव्हान करायचंय का?
जनतेला माझं एकच म्हणणं आहे.
माझा माईक घ्या. हा सांगा.
जनतेला माझी एकच इच्छा आहे की तुम्ही सर्वजण केंद्रे साहेब आहे आपले इंजिनियर, त्याला निवडून द्या, हीच माझी तुमच्यासोबत विनंती आहे. आणि सर्व वाशिमकरांचं चांगलं होईल.
तुमच्या पत्नीला बी मनात निवडून द्या.
हो, ते तर 100% निवडून येणार आहे, ते बी येणार आहे, शेख अली बी निवडून येणार आहे आणि आमची पूर्ण सरकार येणार आहे वाशिम मधली, काही विषय राहणार नाही काही. फक्त माझी एकच इच्छा आहे की भाजपला निवडून द्या आणि आमचे नगराध्यक्ष आणि लोकेंद्र साहेब त्याला निवडून द्या, हीच माझी विनंती आहे. आणि जास्तीत जास्त वाशिमकरांचं चांगलं चांगलं काम होईल ते आम्हाला एक संधी द्या.
नक्कीच नक्कीच सरांनी सांगितलेलं आहे की बीजेपीला निवडून द्या. तर नक्कीच सतीश सरांचा आणि ताईंचं मनपूर्वक आभार मानूया. त्यांनी वेळ वेळ काढून आपल्या विदर्भ लाईव्हला भेट दिली आणि शुभेच्छा दिल्या आणि विशेष म्हणजे त्यांनी मुलाखत दिली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आपला विदर्भ लाईव्हच्या वतीनं आभार तर मानतोय. पण येणाऱ्या काळात ही निवडणूक रंजक ठरणार आहे आणि बघूया आता जनता ही निवडणूक कशी हातात घेते आणि काय पाहायला मिळते नेमकं आता बघूया. सत्ताधारी आहेत इलेक्शनचे, यांना राजकारणाचे किती अनुभव आहेत, काय त्याच्यातून सगळं ठरणार आहे. येणाऱ्या काळात लवकरच हे समीकरण उलगडणार आहे. आपला विदर्भ लाईव्ह मध्ये एक छोटा पुढारी विशेष कार्यक्रम.